baramati तील महारोजगार मेळाव्याचा कार्यक्रम पत्रिकेमध्ये शरद पवारांचं सुद्धा नाव नाहीये. मात्र पवारांच्या 2 मार्चच्या वेळापत्रकात मेळाव्याचा उल्लेख बघायला मिळतोय. कार्यक्रम पत्रिकेमध्ये supriya sule आणि वंदना चव्हाण यांचं नाव बघायला मिळतंय. तर baramati तील महारोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये शरद पवार यांचं नाव बघायला मिळत नाहीये. मात्र पवारांच्या 2 मार्चच्या वेळापत्रकात या संदर्भामध्ये उल्लेख बघायला मिळतोय. कार्यक्रम पत्रिकेमध्ये supriya sule आणि वंदना चव्हाण यांचं नाव आहे. baramati तील 2 मार्चच्या कार्यक्रमाची पत्रिका आणि त्यामध्ये शरद पवारांना बोलवण्यात आलेला आहे. शरद पवार यांच्या नियोजित दौऱ्यात कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार असल्याचा उल्लेख सुद्धा करण्यात आलेला आहे. मात्र कार्यक्रम पत्रिकेत शरद पवार यांचं नाव वगळण्यात आलेलं आहे. baramati तील महारोजगार मेळाव्याचा कार्यक्रम आहे आणि यामध्ये या पत्रिकेमध्ये शरद पवार यांचं नाव बघायला मिळत नाहीये.